हिंगोलीची जागा शिवसेनाच लढेल असं Hemant Patil यांनी म्हटलंय. गेल्या पंचवीस वर्षांपासून हिंगोलीची जागा शिवसेनेकडे असल्याचं Hemant Patil यांनी म्हटलंय. अमित शहांनी सेनेच्या खासदारांना उमेदवारी देण्याचा शब्द दिला असल्याचंही हेमंत पाटलांनी म्हटलंय.
अ, मला वाटतं की अ, राजकारण करत असताना प्रत्येक पक्षाला ज्या त्या पक्ष संघटन वाढवायचा अधिकार आहे, परंतु अ, गेल्या अ, पंचवीस वर्षापासून ही जागा शिवसेनेकडनं आहे. शिवसेनेचे अनेक खासदार होऊन गेले आणि ज्यावेळेस अ, माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांबरोबर बारा खासदार अ, माननीय गृहमंत्री अमित शहा साहेबांना भेटले, त्यावेळेस त्यांनी सर्व बारा खासदारांना शब्द दिलेला आहे अ, की उमेदवारी त्यांना देण्यात येईल, त्यांचं पूर्णपणे संरक्षण कर, का-, करण्यात येईल. अ, मला वाटतं की, अ, ही जागा शिवसेनेची आणि निश्चित शिवसेनेला भेटेल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.